गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समिती जळगाव शहरतर्फे शुक्रवारी सरदार वल्लभभाई पटेल सभागृहात राज्यस्तरीय खुली वक्तृत्व स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेत जिल्हाभरातून नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त ही स्पर्धा घेण्यात आली. स्पर्धेत सहभागी विद्यार्थ्यांनी शिव, फुले, शाहू, आंबेडकर यांचे विचार मांडले. यामध्ये एकूण पंचेचाळीस विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. प्रथम क्रमांक धुळे येथील धर्मेश हिरे, द्वितीय क्रमांक मुंबई येथील यश पाटील, तृतीय पारितोषिक दोन विभागात देण्यात आले. भुसावळची तनिष्का साळवे, नाशिकची निर्भया सोनार यांना मिळाले. बक्षिसाची रक्कम प्रथम क्रमांक अकरा हजार, द्वितीय क्रमांक सात हजार, तृतीय क्रमांक पाच हजार अशी होती. सर्व सहभागी विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. या स्पर्धेसाठी निरीक्षक म्हणून बापू पान पाटील, डॉक्टर दीपक शिरसाट, प्राध्यापक हर्षल पाटील यांनी काम पाहिले, तर संपूर्ण नियोजन प्राध्यापक डॉक्टर प्रकाश कांबळे यांनी केले. Sandeepal Wankhede, Jansanvadnews, Jalgaon.
I would like to remind you all, apparently our president Draupadi Murmu said, Doctor B R Ambedkar is like a god to me because I will never forget his contribution. Why would she said that? Let me tell you and let me explain you. Few years back, when women were eradicated in their homes, having sati system, having a parda pratha, where women weren't allowed to go out of their houses, they were forced to sit in the kitchen to work for their family, to work for, you know, the men of their family. And now we women, we are running the countries, we are ruling the countries here. The president is the woman itself. Though, you know, if apparently you know the Chandrayaan three, it was successful because of a woman. The project director, her name was Ritu Katyal. The first I P S of our country, Kiran Bedi. Manusmriti माहिती असेल ना सगळ्यांना? तर मनुस्मृती जर माझ्या भीमाने जाळली नसती तर किरण बेदी ह्या पदावर गेली नसती. तीच मनुस्मृती माझ्या भीमाने जर जाळली नसती तर प्रतिभाताई पाटील आज प्रेसिडेंट झाली नसती. आणि तीच मनुस्मृती जर माझ्या भीमाने जाळली नसती तर मी आज तुमच्या समोर माझे विचार सादर करताना उभी नसती.
मित्रांनो, भारताच्या इतिहासामध्ये छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्यासारखे अनेक असे महान राज्यकर्ते होऊन गेले की ज्यांनी या देशाला एक महान राजकीय इतिहास दिला. परंतु हाच भारताचा राजकीय इतिहास बघत असतानाच आपण या देशाच्या सामाजिक इतिहासाकडे सुद्धा बघणं गरजेचं आहे, कारण की या देशामध्ये वर्षानुवर्षापासून वर्णावर आधारित व्यवस्था होती की जी पहिले तीन वर्ण हे चौथ्या वर्णावर आपल्याला अत्याचार करताना दिसून येतात.
मग त्यामध्ये वर्णाला धर्माचा पाठिंबा देऊन मग ते शूद्र असतील किंवा बहुजन वर्ग असतील, अशा शूद्रातिशूद्र वर्गांवर वर्षानुवर्ष या काही मुठभर सुवर्णीयांनी अत्याचार केले आणि मग या धर्माधिष्ठित समाजामध्ये या सर्वसामान्य लोकांच्या दुःखाचं कारण हा धर्म झाला. खरं तर बाबासाहेब आंबेडकर हे आपल्या एनिहिलेशन ऑफ कास्ट या ग्रंथातून लिहितात की भारताचा इतिहास हा पराभवाचा इतिहास का आहे? कारण की या देशामध्ये शस्त्र धारण करण्याचा आणि युद्ध करण्याचा अधिकार हा फक्त काही मुठभर लोकांच्या हातात होता आणि ते सुद्धा आपापसात लढून स्वतःची शक्ती वाया घालवत होते, ज्या कारणाने परकीयांनी आपल्यावर आक्रमण केली. याचं कारण म्हणजे काय, तर ते म्हणजे या देशातील धर्माधिष्ठित व्यवस्था. खरं तर जगाचा इतिहास सुद्धा आपल्याला हेच सांगतो की काही राजकारण्यांनी आणि या देशातील किंवा या जगातील काही राज्यांनी आपल्या स्वतःच्या हितासाठी धर्माचा उपयोग करून घेतला. मग जगभरातील जितक्याही रक्तरंजित लढाया झाल्या ना, त्याचं कारण सुद्धा धर्मच होतं. मग उदाहरण म्हणून आपण युरोपातील धर्मयुद्धांचं उदाहरण सुद्धा या ठिकाणी घेऊ शकतो. खरं तर या लोकांनी स्वहितासाठी धर्माचा उपयोग केला आणि इथल्या बहुजन समाजाला त्रासात ढकललं. आ साळुंके आपल्या वैदिक धर्मसूत्रे आणि बहुजनांची गुलामगिरी या ग्रंथातून लिहितात की बहुजनांच्या बुद्धिमत्तेचा मोहर हा फळाला न येताच असाच गळून पडला. का? बहुजनांकडे बुद्धिमत्ता नव्हती का? बहुजनांकडे विचार करण्याची क्षमता नव्हती का? बहुजनांकडे स्वतःचं ज्ञान संपादन संपादन करण्याची क्षमता नव्हती का? होती. परंतु वर्षानुवर्षांच्या गुलामगिरी शोषणात ते इतके पीडित झाले होते की त्यांना स्वतःचा विकास साधण्याची संधीच मिळाली नाही किंवा इथल्या धर्माधिष्ठित व्यवस्थेने ती मिळूच दिली नाही. खरं तर आज स्वतःचा विकास घडवण्याची व स्वतःला समान संधी मिळवून देण्याची जी काही व्यवस्था असेल ती इथल्या भारतीय संविधानाने आपल्याला मिळवून दिली आहे आणि म्हणून या देशाच्या धर्माधिष्ठित व्यवस्थेला उत्तर सुद्धा संविधान आहे, हे सुद्धा आपण यातून लक्षात घ्यायला हवं. खरं तर धर्माधिष्ठित व्यवस्थेमध्ये न्याय हा एखाद्या राजासाठी वेगळा असू शकतो, पुरोहितासाठी वेगळा असू शकतो आणि सर्वसामान्य व्यक्तीसाठी वेगळा असू शकतो. परंतु कायद्याचे राज्य म्हणजेच संविधान आणि कायद्यासमोर सर्व समान हीच भारतीय संविधानाची विशेषता आहे आणि जगभरातील संवैधानिक राष्ट्रांची सुद्धा हीच विशेषता आहे. आणि म्हणूनच आज भारतीय संविधानाने आपल्याला या धर्माधिष्ठित गुलामगिरीच्या जाळ्यातून बाहेर ढकललेलं आहे. तरी सुद्धा आज चौऱ्याहत्तर वर्ष झाली या देशामध्ये संविधान लागू होऊन तरी आपल्या काही राजकीय हितासाठी काही लोक हे धर्माधिष्ठित व्यवस्थेला पाठबळ देताना दिसून येतात. स्वतःचा राजकीय हेतू साधण्यासाठी ते धर्म संकटात आहे असा भ्रम सर्वसामान्यांच्या मनामध्ये जागृत करतात आणि धर्मावर आधारित अशी व्यवस्थेला पुन्हा पुढे आणण्याचं काम करत असतात. मग व्हॉट्सअपच्या किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून खोटा इतिहास सांगून कुठेतरी आपला धर्म संकटात आहे म्हणून आपण एकत्र एकत्र यावं, विकासाच्या मुद्द्यांवर न बोलता धर्मांचा मुद्दा पुढे करून राजकारणात सक्रिय व्हावं, ही स्थिती सध्या आहे. आपला भारत हा जगातील सगळ्यात मोठा लोकशाही राष्ट्र असून सुद्धा या देशामध्ये आज बेरोजगारी, महागाई, पर्यावरण, शेतकरी आत्महत्या हे महत्वाचे मुद्दे नसून जर धर्म आणि जात हे महत्वाचे मुद्दे असतील तर ही खरंच एक खेदाची गोष्ट आहे. परंतु ज्या लोकांकडे या असल्या मुद्द्यांवर बोलण्याची नीतिमत्ता नसते, बुद्धिमत्ता नसते, त्या मुद्द्यांवर कोणत्या पद्धतीचा तोडगा काढावा याची माहिती नसते ना, तेच लोक स्वतःचा हेतू साध्य करण्यासाठी आणि लोकांना वेड्यात काढण्यासाठी कुठेतरी धर्माचा आधार घेत असतात.
परंतु त्या लोकांना कदाचित हे माहीत नसेल की हा देश एक सार्वभौम लोकशाही राष्ट्र आहे आणि त्याचबरोबर धर्मनिरपेक्ष राष्ट्र सुद्धा आहे आणि हा देश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानावर चालतो आणि त्यामुळे या देशामध्ये राज्य कारभारात आणि समाज कारभारात कुठेही धर्म हा हस्तक्षेप करू शकत नाही हे त्यांनी समजून घ्यायला हवं. आणि ज्या देशाच्या राज्यकारभारात धर्म हस्तक्षेप करतो ना त्याचा अफगाणिस्तान झाल्याशिवाय राहत नाही. सध्याची अफगाणिस्तानची स्थिती आपण बघू शकतो की त्या ठिकाणी तालिबानी संघटना ही धर्माच्या नावाखाली तिथल्या लोकशाहीला धोक्यात टाकून तिथल्या सर्वसामान्य नागरिकांचं जीवन सुद्धा त्यांनी जगणं आता कठीण केलेलं आहे. अशी परिस्थिती जर आपल्यावर आपल्याला ओढवून घ्यायची नसेल ना तर आपण सुद्धा हे समजून घ्यायला हवं की या देशाच्या या लोकशाहीच्या संरक्षणाची ढाल, आपल्या स्वातंत्र्याची ढाल म्हणजे या देशाचं संविधान आहे आणि इथल्या धर्माधिष्ठित व्यवस्थेला उत्तर सुद्धा या देशाचं संविधान आहे. खरं तर या देशाच्या शहात्तर वर्षाच्या स्वातंत्र्य भारताला चौऱ्याहत्तर वर्षाच्या गणराज्य भारताने बोट पकडून वरती आणलेलं आहे हे सुद्धा आपण लक्षात घ्यायला हवं. या संविधानाने आपल्याला सामाजिक, आर्थिक आणि राजकीय असं स्वातंत्र्य दिलंय. आपण कुठल्याही धर्माला मानत असू, तिथल्या धर्मग्रंथांना मानत असू ना मित्रांनो, तरी सुद्धा एक भारतीय म्हणून आपण संविधानाला सर्वोच्च मानलं पाहिजे, कारण की आपल्याला धर्म स्वातंत्र्याचा अधिकार सुद्धा याच संविधानाने मिळवून दिलेला आहे.
महानायक आणि महानायिकांना मी कुमारी गजरे अंकिता दिलीप गजरे सर्वात प्रथम विनम्र अभिवादन करते. आजच्या कार्यक्रमाचे परीक्षक, मान्यवर आणि इथं उपस्थित सर्वांना माझा मानाचा, स्वाभिमानाचा, आदराचा क्रांतिकारी जय भीम. आवाज नाही येते? आणि असा शिवशाहू फुले आंबेडकर यांच्या विचारांचे अनुबंध या विषयावर आज मी माझी भूमिका मांडणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, होय, शाहू महाराज ते महात्मा ज्योतिबा फुले या चारही महापुरुषांचा अटूट असा अनुबंध आहे मित्रांनो, अटूट असा अनुबंध आहे. कारण हे महापुरुष यांनी आयुष्यभर त्यांचं संपूर्ण आयुष्य बहुजनांच्या बहुजनांच्या कल्याणासाठी हे केलं. क्रांतिबा ज्योतिबा फुले यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या छत्रपती शिवाजी महाराजांची प्रथमतः समाधी शोधून काढली. अहो, नुसती समाधी शोधून काढली नाही तर छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करणारे हे सुद्धा महात्मा फुले आणि नुसती जयंती साजरी केली नाही तर कुडू कुडवाडी भूषण या नावाचा पोवाडा लिहून समस्त बहुजन समाजाला जागृत करण्याचं काम आणि ऐतिहासिक कार्य असं माझ्या महात्मा फुले यांनी केलं खरंच. आणि बहुजनांना अंधारातून प्रकाशाकडे नेण्यासाठी महात्मा फुले यांनी त्यांचं संपूर्ण आयुष्य पणाला लावलं आणि गुलामगिरीसारखा ग्रंथ निर्माण करून सत्य सत्य धर्म, सत्यशोधक धर्म निर्माण केला. आणि हेच कार्य पुढे जोमाने केलं ते म्हणजे राजर्षी शाहू महाराजांनी. राजर्षी शाहू महाराजांनी आपलं संपूर्ण आयुष्य हे शोषितांच्या व बहुजनांच्या कल्याणा कल्याणासाठी कल्याणासाठी खर्च केलं आणि शाहू शाहू महाराजांच्या नगरीत कोल्हापूर कोल्हापुरात बहुजनांना प्रत्येक संधीचा फायदा दिला आणि त्या संधी सर्वात मोठी संधी ही त्याचा फायदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घेतला आणि कोलंबिया विश्व विश्वविद्यालयाला जाऊन त्यांनी बत्तीस डिग्र्यांचा अभ्यास केला आणि बत्तीस डिग्र्यांचा अभ्यास केला आणि त्या बत्तीस डिग्र्यांच्या अभ्यासावर त्यांनी भारताला परिपूर्ण अशी राज्यघटना दिली. आणि बाबासाहेबांनी राज्यघटना तयार करताना बाबासाहेब म्हटले होते की मला राज्यघटना तयार करण्यावेळी कोणत्या गोष्टीची अडचण आली नाही, कारण माझ्यासमोर शिवाजी महाराजांचं रयतेचं राज्य होतं, रयतेचं राज्य होतं. मित्रांनो, शिवाजी महाराजांना बाबासाहेबांनी कधी पाहिलं नाही, पण त्यांचे अनुबंध मात्र जुळतात, कारण शिवाजी महा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपुढे शिवाजी महाराजांचं रयतेचं राज्य होतं आणि त्यांच्या रयतेच्या राज्यामुळे शिवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताला परिपूर्ण राज्यघटना दिली. आज ती राज्यघटना जगामध्ये सर्वात श्रेष्ठ मानली जाते.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त मी गार्गी तुषार विशाखा चांदवडकर आपल्या सर्वांना जय भीम शुभेच्छा देते आणि माझ्या विचारांच्या मांडणीला सुरुवात करते. शिव फुले शाहू आंबेडकर विचारांचे विचारांचे अनुबंध या विषयावर बोलताना मला मनस्वी आनंद होत आहे. श्रोते हो, शिवाजी महाराज, महात्मा फुले, शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे चारही महापुरुष आपल्या महाराष्ट्राला नव्हे तर अख्ख्या भारत देशासाठी खूप महत्त्वाचे आणि मोठे असे क्रांतिकारी आहेत. त्या चारींचा काळ जरी वेगळा असला तरी आपल्या तरी या चारींचे विचारांच्या विचारांमध्ये खूप सारखेपणा आहे आणि हाच अनुबंध स्पष्ट करण्यासाठी मी आपल्यासमोर उभी आहे. त्या चारींबद्दल बोलण्यासारखे तर खूप आहे, पण माझ्या आजच्या विचारांचे सूत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत हे मी आधी स्पष्ट करते.
देशाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक भगवान तथागत सम्यक संबुद्धांना प्रथमतः त्रिवार वंदन. स्वराज्य निर्माण करून देणारे छत्रपती शिवाजी महाराज, शिक्षणाचे जनक महात्मा ज्योतिबा फुले, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, आपल्या अभंगातून लोकांना प्रबोधन करणारे जगद्गुरु संत तुकाराम महाराज, संत तुकडोजी महाराज, संत चोखामेळा व साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, राष्ट्रसंत गाडगे मा गाडगे महाराज व मासाहेब जिजाऊ, माता सावित्री, माता भीमाई, माता रमाई, माता अहिल्या व तुमचे माझे जीवन उद्धारक, भारतीय घटनेचे प्रमुख शिल्पकार, विश्वरत्न, विश्वभूषण, परमपूज्य बोधिसत्व महामानव गुणोपेतम डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर या सर्व खऱ्या महापुरुषांना, महासंतांना, महामातांना माझा मानाचा मुजरा व पंचांग प्रणाम.
मी तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मी तुम्हाला आंबेडकरी तत्वज्ञान आणि क्रांतीच्या दिशा या विषयावर दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्तेने ऐकावे ही माझी नम्र विनंती. गुलामगिरीची जाणीव करून दिल्याशिवाय तो बंड करून उठणार नाही. गुलामगिरीची जाणीव करून दिल्याशिवाय तो बंड करून उठणार नाही. म्हणून शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. हा तुमच्या आमच्या जीवनाचा अनमोल मंत्र बाबासाहेबांनी दिला. तुमच्या आमच्या सुखी, समृद्ध, संपन्न जीवनासाठी अपार कष्ट केले. घाम गाळला, रक्ताचे पाणी केले, झगडले, झुरले, झिंजले बाबासाहेब. बाबासाहेबांचा देह झिंजला म्हणूनच तुमचा आमचा देह सजला. हे नीट लक्षात ठेवा. अरे, म्हणूनच कायदा पटला. आमदार झाले, खासदार झाले, मंत्री झाले, मुख्यमंत्री झाले, आले तसे निघून गेले, पण एक नाव चिरंतन राहिलं, ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना, कामगारांना, दीनदलितांना बाबासाहेबांनी जागृत केलं. त्यांना स्वतःच्या हक्काची, बुद्धीची, बळाची, ताकदीची जाणीव करून दिली. पण रणारणातून, वनावनातून, गावागावातून, डोंगरदऱ्यातून हातात लेकरं घेऊन हा समाज बाहेर पडाला. कुणी इंजिनियर झालं, कुणी वकील झालं, कुणी डॉक्टर झालं, कुणी कलेक्टर झालं. म्हणूनच सर्कसमध्ये बंदुकीच्या जोरावर आणि हंटराच्या धाकावर म्हणूनच सर्कसमध्ये बंदुकीच्या जोरावर आणि हंटराच्या धाकावर अनेक वाघांना माणसाप्रमाणे वागायला शिकवणार.
दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, D J, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, Shirsoli Road, Jalgaon.